नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. भाजपाचे लाडके मंत्री जयकुमार गोरे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले. त्यांच्यावर एका महिलेला स्वतःचे अश्लील फोटो पाठवल्याचा गंभीर आरोप झालाय. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात मोठी खळबळ उडाली असून विरोधकांनी या प्रकरणावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. महिला पीडितेने या संदर्भात थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं असून या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित मंत्र्यांना तात्काळ मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे. यासोबतच 17 मार्चपासून विधान भवनासमोर आमरण उपोषण करण्याचा इशाराही देण्यात आलाय. न्यायालयात माफी पण वाद कायम. 2016 मध्ये जयकुमार गोरे यांनी याच प्रकरणात न्यायालयात माफी मागितली होती, मात्र त्यानंतर हे प्रकरण दाबून टाकण्याचा प्रयत्न झाला. आता पुन्हा एकदा हे प्रकरण चव्हाट्यावर आलंय, त्यामुळे सरकारवर मोठा दबाव वाढलाय. विरोधक आणि महिलांचे संघटन आक्रमक. विरोधी पक्षाने या प्रकरणाचा तीव्र निषेध नोंदवला असून सरकारने या प्रकरणात तात्काळ कठोर पावले उचलावीत अशी मागणी केली जाते. महिला संघटनांनीही या घटनेचा निषेध करत मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. भाजप आणि मंत्र्यांची प्रतिक्रिया काय आहे ते बघूया. या संपूर्ण प्रकरणावर भाजपकडून अद्याप तरी कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र मंत्री जयकुमार गोरे यांनी आपल्यावर होणारे आरोप फेटाळले असून हा राजकीय डाव असल्याचा दावा केलाय. जनतेच्या प्रतिक्रिया, सामान्य नागरिक आणि महिलांनी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जातोय. लोक आता सरकारकडून योग्य कारवाईची अपेक्षा करताय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.